मागच्या भागात आपण पाहिले, आई तर आई, पण मुलगी तिच्याहूनही वाईट. अनिता मावशी चिडत असेल किंवा नाही, पण आता जर तिने कोयल वहिनीला काही बोललं तर मी स्वतः नैनाला घराबाहेर काढीन, ईशा हे ठामपणे म्हणाली. पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. अलिशा आत्या जशा होत्या तशा होत्या, पण नैना तरी वेगळी असेल असं वाटलं होतं. इथे तर हद्दच झाली. आई एक वेळ समजून घ्यायचं, पण मुलगी तर त्या पलीकडेच गेली. नैना संतापात जळत वरच्या मजल्यावर गेली तर अलिशा तिच्या मागे मागे गेली. काय झालं नैना? अलिशा मुद्दाम अनभिज्ञपणाचा आव आणत बोलली. मॉम, मला आता या घरात एक मिनिटसुद्धा राहायचं नाही आहे. I really hate her. काय समजते ती स्वतःला? ब्लडी बहनजी. तिची हिंमतच कशी झाली माझ्याशी अशा तऱ्हेने बोलायची? मी आहे नैना. बेटा शांत हो. कुठे विवानने ऐकलं तर प्रॉब्लेम होईल. ऐक नैना, माझं नीट लक्ष देऊन ऐक. त्या मुलीने सगळ्यांवर जो जादू केलाय तो आपण बदलू शकत नाही. पण तू इतकंच लक्षात ठेव, जेव्हा ती एकटी असेल तेव्हा तिच्यावर वार कर, सगळ्यांसमोर नाही. तिने सगळ्यांना अंध केलंय. तू जेव्हा तिच्याशी काही बोललेस त्याआधीच ईशा, लेखावहिनी, राजेश भाऊ, राघव, विवान आणि अगदी त्या दोघी आई मुलगीसुद्धा सगळे तिच्याविरुद्ध एकही शब्द ऐकणार नाहीत. मॉम, मी तिच्यापासून घाबरत नाही आणि आता कुणी मला घराबाहेर टाको किंवा न टाको, पण मी तिला धडा शिकवणारच, नैना रागात म्हणाली. इकडे विवान कोयलचा हात पकडून तिला रूममध्ये घेऊन गेला आणि दरवाजा आतून बंद केला. कोयल काहीच बोलली नाही, शांत उभी होती. तिला वाटलं आता विवान तिच्यावर ओरडेल, कारण तिने त्याच्या आत्या आणि त्यांच्या मुलीशी असं वागणं केलं होतं. कोयल आता स्वतःला विवानच्या रागासाठी तयार करत होती. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहण्याच्या तयारीत होते. पण विवानने तिला जवळ ओढलं आणि आपल्या छातीजवळ घट्ट कवटाळलं. तिच्या डोळ्यांतील अश्रू हलकेच पुसून म्हणाला, तू चुकलीस, कारण तुला फक्त बोलून नाही, तिच्या कानाखाली एक झापड मारायला पाहिजे होती. जेव्हा लहान लोक विसरतात की कसं वागायचं ते, तेव्हा मोठ्यांनी त्यांना शहाणपणा शिकवायलाच हवा. आज जर तू गप्प बसली असतीस तर नैनाचं अजूनच बळ वाढलं असतं. तिला पश्चातापच झाला नसता. I am proud of you my sweetheart. Vivaan तिचे गाल हलकेच स्पर्श करत प्रेमाने म्हणाला, आता सांग बघू, सकाळपासून तू काय खाल्ला आहेस? विवान आता सिरियस झाला. कोयल घाबरून गेली, कारण तिच्या पोटात खरं तर काहीच नव्हतं. ते विवानजी, मी चहा घेतला होता आणि भजी खाल्ली होती, ती हळूच म्हणाली. अच्छा, विवान खूपच शांतपणे म्हणाला. हो हो, खरंच, तुम्ही कोणालाही विचारा. पक्का, कोयल घाईघाईने म्हणाली. विवानने तिला आपल्या मांडीवर बसवलं आणि म्हणाला, आता तू माझ्यासमोर खाणार आहेस आणि मी जे देईन ते नीट खाणार, नाहीतर नाही. हे म्हणत त्याने मोबाईलवर कोणाला तरी कॉल केला. थोड्याच वेळात दरवाजावर नॉक झाली.
स्वीटहार्ट, इथून हलायचं नाही, मी येतोच, तो तिची छोटीशी नाक ओढून गमतीने म्हणाला. कोयल तोंड फुगवून तशीच बसली. थोड्याच वेळात विवान आला. त्याच्या हातात फूड ट्रॉली होती. त्यात वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूस, फळं आणि चविष्ट खाणं होतं. हे पाहून कोयल चकितच झाली. ज्याच्या पोटात चिमण्या इतकी जागा, ती बिचारी किती खाणार? विवान एका राजासारखा तिच्यासमोर बसला आणि म्हणाला, चालू कर लवकर, खा आता लवकर, आपल्या फेवरेट गोष्टीपासून सुरुवात कर. विवानने असं म्हणत व्हाईट सॉस पास्ता काढला आणि कोयलसमोर ठेवला. पण आता तो पास्ता खाणार कोण? कोयलचं तर काहीही खाण्याचं मनच नव्हतं. विवान जाणून होता की ही मुलगी काहीही ऐकणार नाही, म्हणून विवानने तिला काही बोलू न देता तिच्या हातातून प्लेट घेतली आणि तिच्यासमोर बसला. विवानने अगदी एखाद्या लहान मुलासारखा हट्ट करून तिला संपूर्ण पास्ता खाऊ घातला. कोयललाही वाटलं आता जीव वाचला, चला बरं झालं. पण विवान सगळं नीट समजून घेत होता. त्याने कोयलकडे रोखून पाहिलं. स्वीटहार्ट, तू अजून काहीच खाल्लं नाहीस, बस इथे. नाही म्हणजे काय? खाल्लं नाहीस म्हणून काय अवस्था करून ठेवली आहेस स्वतःची? कधी आरशात बघितलं आहेस स्वतःला? किती कमजोर झाली आहेस. विवानच्या बोलण्यावर कोयलच्या डोळ्यात पाणी आलं. तो घाबरून तिच्याजवळ गेला. काय झालं? कुठे दुखतंय का? तब्येत ठीक आहे ना? कोयल त्याच्या काळजीने भारावून त्याच्या गळ्यात पडली. आता विवान खरंच घाबरला. काय झालं कोयल? सगळं ठीक आहे ना बेबी? कुणी काही बोललं का तुला? कोयल म्हणाली, जेव्हा तुम्ही माझ्यासोबत नव्हतात मी किती एकटी होते ना. मला इतक्या प्रेमाची सवय नव्हती, पण तुम्ही काही क्षणातच माझ्या आयुष्यात इतके रंग भरले. कोयल हळूहळू हिसक्या देत रडत होती. विवानने तिच्या बोलण्यावर तिच्या डोक्यावर आपल्या ओठांचा स्पर्श केला. माझा प्राण, तू मला किती वेळा अपराधी ठरवशील? मी स्वतःला खूप दोषी मानतो. त्यावेळेला बदलू शकत नाही मी, पण मी वचन देतो, आता तुझ्या डोळ्यांतून पुन्हा कधीच अश्रू येणार नाहीत, कधीच नाही. I love you always. I love you too, कोयलने हळूच उत्तर दिलं. आता मी माझ्या बायकोचे अश्रू पाहून तिला सोडणार नाही. चुपचाप हे संपव. विवानने शाही पनीर घेतलं आणि लहान लहान तुकडे करून कोयलला भरवायला सुरुवात केली. कोयल प्रत्येक बाईटवर तोंड वाकडं करून खात होती. एक चपाती संपली. मग ती मागे होत म्हणाली, नको आता नाही विवानजी, अजिबात नाही. पण विवान जाणून होता कोयलच्या शरीरातला अशक्तपणा, यासाठी एवढं थोडंसं खाणं पुरेसं नाही. विवानने आता प्रेमाने तिला अजून थोडं खायला दिलं. हे शेवटचं आहे, पक्का. कोयल आता पलंगाला टेकून बसली होती. नाही, अजून नाही, बस मी नाही खाणार आत्ता.
बरं, अजून नाही भरवत. हा ज्यूस पी लवकर, चल. विवानच्या बोलण्यावर कोयल चिडून म्हणाली. विवान प्लीज. पक्का माझी जान, हे शेवटचं. चल शाब्बास, लवकर संपव. विवानने जरा हट्टाने कोयलला 2 ग्लास ज्यूसही प्यायला लावला. विवान, तुम्ही पण ना. कोयलने नाखुशीने म्हणत तोंड वळवलं. विवानने तिच्या खांद्यावर डोकं टेकवून प्रेमाने म्हटलं, ही तर सुरुवात आहे माझी जान. आता रोज तुला मी स्वतः खाऊ घालणार. तू काहीच खात नाहीस स्वतः. विवानच्या या बोलण्यावर कोयलचे डोळे मोठे झाले. विवानने कोयलच्या डोक्यावर आणखी एक प्रेमळ बॉम्ब टाकला होता. पण विवान, का? मी तर खाल्लं ना सगळं, मग काय एवढी जबरदस्ती? श्श्श, चुप बस. खूप बोलायला लागलीस तू. आणि जा तयार हो, आपण सी साईडला जाणार आहोत. विवानने तिच्या केसांतून हात फिरवत प्रेमाने सांगितलं. पण विवान, मी आता खूप थकले आहे. तुम्ही मला इतकं खायला घातलं, आता कुठे जायचं आपण? कोयल त्याच्या डोळ्यात बघत म्हणाली. काही नाही, चुपचाप तयार हो, असं म्हणत विवानने तिला हलकंसं झटकलं आणि बाथरूमकडे ढकललं. मग कोयललाही नाईलाजाने जावं लागलं. थोड्याच वेळात कोयल लाईट पिंक रंगाचा फ्रॉक घालून बाहेर आली. तिचा गोरा रंग, गुलाबी पांढऱ्या फ्रॉकचा उठाव, तिची निरागसता आणि केस मोकळे, संपूर्ण दृश्य जणू जादुई वाटत होतं. विवान फोनमध्ये डोळे खिळवून बसलेला होता, पण कोयलचा सुगंध त्याच्या आसपास दरवळला आणि त्याने एकदम वर बघितलं तेव्हा डोळे परत खाली वळवणं त्याला शक्यच झालं नाही. त्याने फोन सरळ बेडवर फेकला आणि कोयलच्या अगदी मागे येऊन उभा राहिला. कोयलने त्याचं असं पाहून नजर वर केली. खरं सांगू, आजचा प्लॅन कॅन्सल करावासा वाटतोय. काय इरादा आहे ग माझ्या जानचा? विवान तिच्या खांद्यावर डोकं टेकवत तिच्या केसांशी खेळत म्हणाला. विवान, आता तरी मला त्रास देणं बंद करा ना. जी नाही, माझी इतकी सुंदर बायको आहे, तिला त्रास न दिला तर मजाच काय? ठीक आहे, दे, मी तुझे केस सुकवतो, तू बस. कोयल त्याच्याकडे बघत बसली. थोड्याच वेळात विवानने तिचे केस नीटनेटके सुकवले. तो नुकताच ऑफिसवरून आलेला होता, इतका दमलेला, पण कोयलसाठी काहीही करताना, तिची काळजी घेताना त्याला थकवा जाणवतच नव्हता. कोयलचे केस आता पूर्णपणे सुकले होते. तिने एक सुंदरशी वेणी घातली, न्यूड लिपस्टिक लावली, डोळ्यात काजळ रेखाटला आणि छोटेसे झुमके घालून ती सजली. जेव्हा ती तिचं मंगळसूत्र उचलायला लागली तेव्हा विवानने प्रेमाने म्हटलं, हे काम माझं आहे माझी जान. त्याने कोयलच्या हातून मंगळसूत्र घेतलं आणि तिच्या काचेसारख्या गळ्यात घातलं. त्यानंतर हलकं चुंबन तिच्या गळ्यावर टेकवलं. कोयल थरथरली. तिने डोळे बंद करत हळूच म्हणाली, प्लीज विवान. कोयलचं ह्याच भावनांमधून ओसंडून जाणं हीच अदा विवानच्या मनात खोल उतरायची. त्याने तिच्या भांगात कुंकवाने सिंदूर भरलं आणि तिच्या डोक्यावर प्रेमाने ओठ टेकवले. कोयलने आपले जड झालेले डोळे उघडून त्याच्याकडे बघितलं. विवानचं मन झालं तिला त्या डोळ्यांतच सामावून घ्यावं. त्याने तिच्या कमरेपासून धरून तिला जवळ ओढलं. माझी जान, अजूनही माझ्यापासून लाजतेस का गं? असं का?
काय, माझे कोयल अजूनही मला पूर्ण माफ नाही करत का? विवान तिच्या डोळ्यात खोल डोकावत म्हणाला. कोयल त्याच्या गळ्यात बिलगली. नाही विवान, प्लीज असं काही बोलू नका. मी तुम्हाला माझ्या जीवापेक्षाही जास्त प्रेम करते, पण बस थोडासा संकोच वाटतो मला. विवानने तिचा चेहरा वर उचलला आणि प्रेमाने तिच्या ओठांवर ओठ टेकवले. तो अगदी हळुवारपणे तिला किस करत होता आणि कोयल त्या प्रेमात हरवत चालली होती. थोड्याच वेळात दोघांची किस प्रखर झाली, इतकी की कोयलचा श्वास घेणंही कठीण झालं होतं. विवान पटकन कोयलपासून दूर झाला आणि तिच्या चेहऱ्याकडे लक्षपूर्वक पाहत म्हणाला, खरंच ना? कोयलने गोंधळून विवानकडे पाहिलं तेव्हा विवानने तिच्या मौसूद गळ्यावर ओठ टेकवून प्रेमाने म्हणाला, म्हणजे मी असं म्हणत होतो की जर तुझं मन बदललं असेल तर आपण इथंच आपल्या खोलीत थांबूया. कोयलने चिडून त्याच्याकडे बघितलं तेव्हा विवानने ताबडतोब दोन्ही कान पकडून हात जोडले, इशाऱ्याने सॉरी सांगितलं आणि ते पाहून कोयललाही हसू आलं. थोड्याच वेळात दोघंही जायला सज्ज झाले. कोयल जेव्हा हसत हसत खाली आली तेव्हा खाली राजेशजी आणि राघव सर्वांशी गप्पा मारत होते. कोयलला पाहताच राजेशजी आनंदाने म्हणाले, अरे माझी सुनबाई इथे आहे. अगं ये ना बेटा, बघ तुझं गिफ्ट कधीपासून तुझी वाट पाहत आहे, पटकन ये. कोयलने राजेशजींना वाकून नमस्कार केला तर त्यांनी तिला गळ्यात घेतलं. नाही ग माझी लेकरू, मी तुला कितीदा सांगितलंय, तुझं स्थान माझ्या मनात आहे. राजेशजींच्या बोलण्यावर नैना आणि अलिशा आई मुलगी दोघींचा चेहरा उतरला. त्या दोघीही जडून कोयलकडे पाहू लागल्या. लेखाताईंनी प्रेमाने कोयलकडे पाहिलं. बेटा तुला माहीत नाही, जेव्हापासून हे लोक आलेत एकच गोष्ट सतत ऐकते, माझी सून कुठे आहे, माझी सून कुठे आहे. हो ना आई, आमची वहिनी अशीच आहे. आता तर वहिनीशिवाय हे घरही निस्तेज वाटतं, राघव हसत म्हणाला. हो राघव, अगदी बरोबर बोललास तू. आम्ही तर नुकतेच आलो आहोत, पण कोयलने सगळ्यांच्या मनात अशी जागा बनवली आहे की तिच्याशिवाय आता घरात काहीच चांगलं वाटत नाही. अनिता मावशीच्या बोलण्यावर सर्वांनी होकार दिला, फक्त त्या दोन आई मुलीला सोडून. चला आता जर तुम्हा सर्वांची परवानगी असेल तर मी माझ्या सुंदर पत्नीला, तुमच्या आवडत्या सुनेला आणि सगळ्यांची लाडकी वहिनी तिला घेऊन जाऊ. विवान सर्वांना छेडत म्हणाला. पण आई, मान्य करावं लागेल, आता तर तुम्ही सगळे मुलाला विसरलात, हे काही बरोबर नाही. सुनबाईच्या प्रेमात मुलगाच विसरला. विवानचं बोलणं ऐकून सगळे हसू लागले. बस रे आता, माझ्या सुनेला फार त्रास देण्याची गरज नाही कोणालाच, राजेशजी बनावटीच्या रागाने म्हणाले. आणि चल ग सुनबाई, चल तुझं गिफ्ट तर पाहून घे, राजेशजी प्रेमाने म्हणाले. तर कोयल त्यांच्या शेजारी जाऊन उभी राहिली. राजेशजींनी एक चमचमणारा बॉक्स कोयलच्या हातात दिला. सगळे थोडेसे आश्चर्यचकित झाले. तेव्हा राजेशजी म्हणाले, बेटा हे उघडून बघ ना. कोयलने घाईघाईने तो बॉक्स उघडला आणि आत एक तेजस्वी प्लॅटिनम नेकलेस होता.
कोयलच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. पप्पा, पण याची काय गरज होती? नाही ग माझ्या बाळा, हे तुझं हक्काचं आहे. तुला माहीत आहे मी तुझ्या लग्नाला हजर नव्हतो. हे फक्त माझ्याचकडून तुझ्यासाठी लग्नाचं गिफ्ट आहे. कोयल राजेशजींना बिलगली आणि त्यांनीही तिच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवला. लेखाताई, ईशा, राघव, अवनी, अनिता मावशी सगळे खूप खुश होते. पण अलिशा, तिचं मन मात्र पूर्णपणे कोसळलेलं होतं. भैया, मान्य आहे की ती तुमची लाडकी सुनबाई आहे, पण इतकं डोक्यावर घेऊन जायचं काही कारण आहे का? अरे वहिनीने इतकं काही दिलंय तिला आणि आता तुम्हीही तेच सगळं करताय, हे योग्य नाही. वहिनीसारख्या असंच वागतात सगळ्या. उद्या जर तिने तुम्हाला घराबाहेर काढलं तर काय कराल? आता कोयल आणि विवान दोघं बाहेर पडले होते तेव्हाच अलिशाचा संताप उसळला होता. बस कर अलिशा, किती त्या मुलीच्या मागे लागणार आहेस? ती मुलगी सगळ्यांना आनंदी ठेवायचा प्रयत्न करते आणि ठेवतेही, पण फक्त तुझंच मन तिच्याशी जुळत नाही. अजूनही तिला तुझ्या मनात जागा मिळाली नाहीये का? प्लीज मामाजी, माझ्या आईला टार्गेट करू नका. ती मुलगी जशी दिसते तशी नाही, ती सर्वांना मूर्ख बनवते. नैना रागात बोलली. हो का? आणि तू आणि आत्या म्हणजे या घरात सगळ्यात हुशार, ईशा चिडून बोलली. Please Isha, stop this nonsense. तुमच्यावर जादू झालाय तिचा. बस करा सगळे. ज्याला कोयलपासून प्रॉब्लेम आहे तो या घरातून जाऊ शकतो, कारण कोयल ही या घराची सून आहे, रॉयल फॅमिलीची सून. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती मुलगी सोन्यासारखी आहे. जर तुम्हाला किंवा नैनाला कोयलपासून प्रॉब्लेम आहे तर तुम्ही जाऊ शकता, असं म्हणत राजेशजी रागाने निघून गेले. प्लीज ग्रो अप नैना, आत्यासारखी होऊ नकोस, स्वतःमध्ये एक चांगला माणूस घडव, असं म्हणत राघवही नैनाला समजावून निघून गेला. नैना आणि ईशा तिथून निघून गेल्या. आता फक्त लेखाजी आणि अलिशा उभ्या होत्या. लेखाजी अलिशाकडे आल्या आणि प्रेमाने म्हणाल्या, मला माहिती आहे एखाद्या नवीन माणसाला स्वीकारायला वेळ लागतो. मी असं मुळीच म्हणत नाही की तू कोयलच्या मागे पुढे फिर किंवा तिच्याशी बोलचाल कर, ही तुझी इच्छा आहे. आम्ही कोण असं फोर्स करणार आहे? पण अलिशा, तुझीही एक मुलगी आहे ना? उद्या तिलाही एखाद्या घरात सून बनून जायचं आहे. जर तू आज दुसऱ्याच्या मुलीशी असं वागशील तर उद्या कोणी तुझ्या मुलीशी असं वागायच्या आधी विचार करेल का? कारण कर्मांची शिक्षा या जगातच मिळते. नाही वहिनी, कृपया माझी नैना त्या कोयलची तुलना करू नका. नैना एका श्रीमंत आईबापाची मुलगी आहे, काही मध्यमवर्गीय घरातून आलेली नाही. आणि मी तिच्यावर एवढी संपत्ती ओतून टाकीन की जर देव न करो तिच्यासोबत असं काही घडलं तर तिच्या सासरच्यांच्या डोळ्यांना त्या संपत्तीचा झगमगाट दिसून ते आंधळे होतील. आणि चांगलं नशीब. लेखाजींच्या शब्दांवर अलिशा त्यांच्याकडे वळून पाहत म्हणाली, काय म्हणायचं आहे वहिनी? चांगलं नशीब देऊ शकशील? तू तिला मालमत्ता देऊ शकतेस, पण मुलीच्या आयुष्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट चांगलं नशीब, ते देऊ शकशील?
पहा अलिशा, कोयल आपल्याहून कमी असेल पण तिचं मन सोन्यासारखं आहे, सोन्यासारखं झळकतं. वहिनी, प्रत्येक झळकणारे काही सोने नसते. यावेळीही लेखाजींचं बोलणं तोडत अलिशा म्हणाली, बघ अलिशा, कोयलला लग्नाला 1 वर्ष होईल आणि ती 1 वर्षांपासून आमच्यासोबत राहते आहे. आम्हाला माहिती आहे ती किती गोड मुलगी आहे. आणि तू स्वतः विचार कर, जर तिच्यात काही खास गोष्ट नसती तर प्रत्येक व्यक्ती तिला आवडून का जातो? सर्वजणही असंच म्हणतात का की ती चांगली नाही आहे? अलिशा, माझी एक गोष्ट ध्यानपूर्वक ऐक. कधीतरी ही श्रीमंती, गरिबी आणि आपल्या विचारांचे वेगळे जग पाहून विचार कर, तर तुला कोयल सर्वांपेक्षा वेगळी दिसेल. आणि मला विश्वास आहे की एक दिवस तू माझं बोलणं समजून घेशील, कारण माझ्या मुलांसोबत तुमचंही म्हणणं असतं. वहिनी कधीही चुकीचं काहीच नाही म्हणत. लेखाजी मोजक्या शब्दात आपली गोष्ट सांगून निघून गेली होती आणि कोयल फक्त विचारात पडली होती, कारण तिला अंदाज नव्हता की लेखाजीने काय सांगितलं आहे. यार, अजून का कॉल करतोयस? सांगितलं ना की मी मामा मामीच्या घरी आली आहे. मी किती वेळा सांगितलंय की मला अशा प्रकारे त्रास देऊ नकोस. जर कोणी तुझा फोन पाहिला किंवा तुझ्या आईने पाहिला तर प्रॉब्लेम होईल. नैना नुकतीच वर गेली होती तेव्हा तिच्या बॉयफ्रेंडने तिला पुन्हा त्रास देणं सुरू केलं होतं. ओ शटअप नैना, तू इथे सकाळपासून आहेस आणि तुझ्याजवळ वेळ नाही कॉल करण्याचा. मी किती वेळापासून तुझी वाट पाहतोय. अच्छा ठीक आहे, या सगळ्या गोष्टींसाठी वेळ नाही आहे माझ्याकडे. पटकन 50,000 रुपये माझ्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर कर. व्हॉट? कालच तर मी तुझ्या हातात 1.5 लाख रुपये दिले होते आणि आता पुन्हा काय गरज पडली? नैना घाबरून म्हणाली. तुझं डोकं खराब आहे काय नैना? तुला असं वाटतं का मी असं कुणीही आहे? माझ्या आईची स्थिती खूप गंभीर आहे म्हणून मी तुझ्याकडूनच पैसे मागतो. ठीक आहे, जर तुला माझ्यावर इतका संशय आहे बेबी, मी आजपासून काहीही नाही म्हणणार. इमोशनल ब्लॅकमेल करणारा शॉट फेकला गेला होता आणि तो कदाचित लक्षाला लागला होता. नाही नाही, प्लीज, I am sorry. मी असं काहीही म्हणायचं नव्हतं. मला फक्त म्हणायचं होतं की जर मी अकाउंटमधून एवढे पैसे काढले तर माझ्या मम्मीला विचारावं लागेल आणि रोज रोज काढता येत नाहीत. तसं तर बेबी, नैना चुकून घाबरत बोलत होती, जी लवकरच ऐकली जाऊ शकते. अरे तू मला आणि आपल्या मुलांना सोडून जाणार नाहीस ना? एकदा पुन्हा नैना चोरपणे हसत विचारत होती. नाही बेबी, कधीच नाही. मी तुझ्याशीच लग्न करणार आणि असं एक लग्न जे सगळी दुनिया बघेल. आता आपल्या बाजूला बसलेल्या मुलीच्या ओठांवर बोट ठेवून म्हणाला. पक्का ना? हो माझ्या जीवा, बिलकुल. बघ, आता आपल्याकडे वेळ नाही आहे. मी आधीच 1 महिना प्रेग्नेंट आहे आणि काही महिन्यात हे सत्य सर्वांसमोर येईल. प्लीज तू तुझ्या आईला पाठवून दे.
अरे किती वेळा सांगितलं, समजत नाही का एकदा? आणि जर पैसे पाठवले नाही तर ड्रामा करणं गरजेचं नाही. आणि हे काय वारंवार आपलं बाळ आपलं बाळ, मला काय माहिती हे बाळ माझं आहे की नाही? नाही प्लीज अभिजित, असं बोलू नकोस, मला खूप दुःख होईल. मी माझ्या आईच्या शपथेने सांगते, हे बाळ तुझं आहे. मी किती लोकांशी रिलेशनशिपमध्ये होते पण कधीच कुणाशी इतक्या जवळ गेले नाही. ठीक आहे, माझ्याकडे वेळ नाही, पैसे पाठव. आणि जर नाही पाठवले तर तुला माहिती आहे ना? नाही प्लीज, आत्ताच मी पैसे पाठवते. नैनाला माहीत होते की जर अधिक उद्धटपणा केला तर तिच्या बाबतीत आणखी समस्या निर्माण होईल, म्हणून तिने चुपचाप पैसे पाठवून दिले. नैना डोळे भरून रडत होती. तेवढ्यात कोणीतरी जोरजोराने दरवाजावर धक्के मारायला लागलं. त्यामुळे नैनाने पटापट आपले अश्रू पुसले. बाहेरून अलिशा रागाने आत येत होती. काय झालंय वहिनींना काय माहीत, डोकंच फिरलंय त्यांचं. एवढा मोठा लेक्चर ऐकवला मला. अलिशा आपल्या नादात बोलत चाललेली होती. तेवढ्यात तिची नजर नैनावर पडली आणि ती धावत नैनाजवळ आली. नैना बाळा, तू रडतेस का? तुझे डोळे का इतके लाल झालेत? काही झालं तर नाही ना? बघ नैना, मला खरं खरं सांग, त्या कोयलने काही बोललं का तुला? नाही आई, तिची हिंमत नाही इतकी, ती मला काय बोलेल? आणि मी रडत नाहीये, फक्त असंच डोळ्यात काहीतरी गेलं होतं. नैना, तू तुझ्या आईला खोटं सांगू शकत नाहीस. आणि स्वतः विचार कर, एकाच डोळ्यात गेलं असतं तर ठीक होतं, पण दोन्ही डोळ्यात गेलंय. खरं खरं सांग काय झालं? अलिशा चिंतेने बोलली. नाही मम्मा, फक्त डोकं दुखतंय थोडं. तुम्हाला माहिती आहे ना जो सगळा ड्रामा झाला? बस, तुम्हाला माहीत आहे ना मला अशा गोष्टींची सवय नाही आहे, म्हणून जरा. ठीक आहे बाळा, मी समजते. कसं बसं ईशाचे लग्न होऊन जाऊ दे, मग आपण इथून निघून जाऊ. तू नको ग बिचारी असं वागू, अलिशाने समजावत म्हटलं. ठीक आहे मम्मा, पण आता मला थोडा आराम करू द्या, खूप थकल्यासारखं वाटतंय. ठीक आहे बाळा, मी तुझ्यासाठी कॉफी पाठवते. अलिशा दरवाजा बंद करून निघून गेली. तेवढ्यात नैना, जी इतका वेळ रडणं रोखून होती, अचानक धावत बाथरूममध्ये गेली. तिने तोंड धुतलं आणि पुन्हा येऊन बसली. पुन्हा एकदा तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहायला लागले. इकडे कोयल आणि विवान आपला रोमॅन्टिक प्रवास सुंदर रीतीने एन्जॉय करत होते. चंद्राची शीतल किरणं कोयलच्या चेहऱ्यावर पडत होती. विवानने कोयलचा हात हातात घेतला होता आणि कोयलची नजर विवानवर होती. काही वेळातच विवान बीचवर आला. रात्रीचा समुद्रकिनारा अजूनच सुंदर भासत होता. चारही बाजूला मंद प्रकाश होता. कोयलने विवानचा हात धरला आणि दोघं हळूहळू त्या थंड थंड पाण्यात चालायला लागले. पाण्याच्या लाटा कोयलच्या पायाला स्पर्श करत होत्या. विवानने कोयलकडे लक्षपूर्वक पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर समाधान आणि शांतता होती. अगं, तुला माहिती आहे का कोयल, मी इथे नेहमी येतो, नेहमी. मला ह्या जागेवर खूप प्रेम आहे आणि दिवसा नाही, फक्त रात्रीच. दिवसा इथे खूप गर्दी असते, जी मला अजिबात आवडत नाही.
हो विवान, मलाही अशा जागा खूप आवडतात. Thank you so much. मी खूप आनंदी आहे. तुम्ही मला नेहमी सरप्राईज करता. ओह खरंच? विवानने हसत कोयलकडे पाहिलं. हो, अगदी खरं, असं म्हणत कोयलने पाण्याचे हलके हलके शिंतोडे विवानवर उडवले आणि पुढे पळत गेली. कोयल, तू नाही सुधरलीस. विवानही नकली राग करत तिच्या मागे गेला. दोघेही एकमेकांवर पाण्याचे शिंतोडे उडवत होते. काही वेळातच दोघेही पूर्णपणे भिजून गेले. कोयल हळूहळू समुद्राच्या पुढच्या दिशेने चालली होती. तेवढ्यात विवानचा फोन वाजला. त्याने कोयलचा हात धरला आणि इशाऱ्याने तिला किनाऱ्याकडे जायला सांगितलं. पण कोयलचं मन अजून भरलेलं नव्हतं. कोयल, ही डेडलाईन आहे, यापुढे जाऊ नकोस, इथेच थांब. मी फक्त कॉल उरकून येतो. यापुढे पाण्याचा प्रवाह खूप जोरात आहे. विवानने खूप प्रेमाने आणि काळजीने समजावलं. त्याने कानाला फोन लावला आणि थोडा लांब गेला. अजून तो फार दूर गेला नव्हता, इतक्यात कोयलची किंकाळी आली. विवानने वळून पाहिलं. कोयल पाण्यात वाहत चालली होती. त्याच्या हातातून फोन सुटला. कदाचित तिचा पाय घसरला असावा. विवान एक क्षणही न घालवता थेट पाण्यात उडी मारली. कोयल पुढच्या दिशेने ओढली जात होती. विवान खूपच उत्तम पोहणारा होता. त्याने काही क्षणांतच कोयलला बाहेर ओढलं होतं, पण कोयल बेशुद्ध झाली होती. विवानची अवस्था अशी होती की जणू त्याच्या शरीरात रक्त उरलेलं नव्हतं. विवानने कोयलला किनाऱ्यावर झोपवलं आणि तिचं डोकं हळूहळू आपल्या मांडीवर ठेवलं. कोयल, डोळे उघड ना प्लीज. कोयल. विवान हळूच तिच्या गालावर थोपटत होता, पण कोयलचे डोळे अजिबात उघडत नव्हते. विवानने तिला गाडीमध्ये हळूच झोपवलं आणि तिचं डोकं पुन्हा आपल्या मांडीवर ठेवलं. त्याला नीट माहिती होतं की आता काय करावं लागेल. त्याने कोयलचे ओठ थोडे उघडले आणि आपले ओठ तिच्या ओठांवर ठेवले. विवान हळूहळू तिला तोंडाने श्वास देत होता. काही वेळातच कोयलने जोरात श्वास घेतला आणि डोळे उघडले. कोयल शुद्धीवर येताच थेट विवानच्या छातीला बिलगली. ती जोरजोराने थरथरत होती. विवानने तिला आपल्या मजबूत बाहुपाशात अलगद सामावून घेतलं. काही झालं नाही का माझं बाळ? मी इथेच आहे. तुला काही होऊ देणार नाही. विवान हळूहळू तिची कमर थोपटत तिला शांत करत होता. पण कोयलला अजूनही असंच वाटत होतं की ती अजून पाण्यातच आहे. विवानने तिला उचलून आपल्या मांडीवर बसवलं आणि तिचं डोकं आपल्या खांद्यावर टेकवलं. शांत हो कोयल, काही होणार नाही तुला. यानंतर पुढे काय झाले ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.